नमस्कार मित्रांनो, shubhvivah मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत की आता बुवांनी कीर्तनाला सुरुवात केलेली असते आणि रागिणीने फार मोठं प्लॅनिंग केलेलं असतं आणि या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आता रागिणी ही त्याच विचारांमध्ये गुंतलेली असते. तर आता बुवा इथे कीर्तनाला सुरुवात करतात. सुरुवातीला ते विठ्ठलाची महती सांगत, विठ्ठल रखुमाईच्या गोष्टी सांगत सगळ्यांच्या श्रोत्यांचं मन जिंकून घेतात. नंतर मग आता विठ्ठलाच्या गोष्टीनंतरच गुरुजी सुरुवात करतात ते महादेवाच्या. ते म्हणतात की शिव आणि शक्ती जशी एकमेकांपासून विलुप्त होऊ शकत नाही, तशी शिवशक्ती एकत्र आल्यानंतरच चमत्कार घडत असतात. तसेच काहीशी आहे आटपाट नगरातला या राजा राणीची गोष्ट. राजा आणि राणी दोघेजणही आटपाट नगरात राहत होते आणि जो राजा होता तो अगदी व्यवस्थित, सालस, सुंदर आणि अगदी साधाभोळा, ज्याच्या मनी नाही कधी कसाचे वाईट करण्याचे भाव, ना जगाच्या रहाटगाड्याचा त्याला काही अनुभव ना काही. जग बिचारे पण तिच्यासाठी त्याच्यासाठी सगळे काही माफ. पण आता तो या सगळ्यामध्ये कसा बाहेर पडेल, त्याला रहाटीचा अनुभव कोण करून देईल? तर बिचारा कसलाही विचार न करता, काहीही विचार न करता चढला मंदिराच्या कळसावरी. तर वाचवा या मुक्या प्राण्याचा जीव. समोरून आला एक मदतीचा हात आणि तेव्हाच झाली राजाराणीची एकत्र साथ आणि दोघेजणही एकमेकांना पाहूनही पहिल्याच दिवशी प्रेमात पडले एकमेकांमध्ये. आणि त्याच वेळेला राजाने घाबरल्याबरोबर राणीचा हात धरिला आणि मुक्या प्राण्याच्या दोघांनी मिळून जीव वाचविला आणि अशा प्रकारे राजा राणीची एकमेकांसोबत झाली भेट आणि राजा राणी हे एकमेकांच्या पडले होते अखंड प्रेमात. आणि हे सगळे सांगत असताना आता आकाशला जुन्या आठवणी जाग्या होतात, जेव्हा त्याचं बरा नसताना भूमीशी लग्न होतं. तर भूमीला आठवतात ते म्हणजे त्या दोघांच्या लग्न झालेल्या आत्ताच्या आठवणी आणि जेव्हा ती भानुशालीबरोबर लग्न मोडून आकाशसाठी लग्नासाठी आली होती ते सगळं तिला आठवू लागतं आणि या सगळ्या गोष्टी हे लग्न हे तिच्या डोक्यामध्ये येत असतं. बुवा म्हणत असतात की पण त्या राजा राणीचा होता सुखाचा संसार आणि त्यांनी आपल्या बहिणीसाठी केला होता मोठा त्याग. या त्यागाप्रतीच ते झाले लग्नाचे रूपांतर. आणि हे सगळे सांगत असताना आता आकाशला आठवतं ते म्हणजे आकाश नरहरी बुवांना भेटायला गेलेला असतो आणि भेटायला गेलेला असताना बुवांना त्यांनी विनंती केलेली असते की बुवा, खरं तर हे सगळं कीर्तन करण्यामागे एक मोठं कारण आहे, ते म्हणजे मी तुमच्या समोर माझ्या बायकोची सगळी परिस्थिती मांडली. तिची परिस्थिती हे सगळं असं आहे आणि ती या सगळ्यातलं काहीच आठवू शकत नाही आणि तिला सगळ्या गोष्टींची आठवण करून देण्यासाठी म्हणून मी हे सगळं मुद्दाम कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. मग तुमच्याकडे अशी इच्छा, अशी विनंती, हात जोडतो, पण माझ्यासमोर तिच्या सगळ्या आठवणी आल्या पाहिजेत आणि तुम्ही कृपा करून त्या सगळ्या गोष्टी कथेतून मांडू शकाल का? जर या सगळ्या गोष्टी तुम्ही कथेतून मांडलात आणि कीर्तनातून सांगितलात तर कदाचित तिला सगळे आठवू शकते. त्याच वेळेला आता बुवा आकाशला म्हणालेले असतात की अजिबात काळजी करू नकोस, जर महादेवाची इच्छा आणि शक्ती असेल तर काहीच गरज नाही, आपण जे सगळं करतोय त्याची प्राप्ती आपल्याला नक्कीच मिळेल. तर आता गुरुजी पुढे सांगायला विचार सुरुवात करतात. तर राजा राणीचा झाला होता सुखाचा संसाराची सुरुवात आणि आपल्या बहिणींच्या काळजीपोटी तिच्यापुढे ठेवली विनंती की जर तूच या घरात थोरली सून बनून येशील तरच मग तुझ्या दोन बहिणींना आम्ही नांदवू. राणीने केला सर्वत्र आपल्या बहिणींचा विचार आणि नंतर घेतला मोठा पाहुणचार आणि नंतर आली ती घरासी. घरात राजाचे बदलून या जग. मात्र सुखाचा संसार कोणाला पाहवला, सुखानंतर दुःखही येतच राहतात आणि त्यांच्या आयुष्यात आला मोठा वादळ आणि त्या वादळात ते लोके निघाले वनवासात आणि वनवासात जाऊन दोघांचा भरला सुखाचा संसार. आली वादळे अनेक, पण राणीने नाही सोडली राजाची साथ आणि राजाच्या साथीनेच या सगळ्या गोष्टी झाल्या सुरुवात. तर इथे आता बुवांचा आवाज हा बसल्यासारखा व्हायला लागतो आणि नंतर मग आता रागिणी ही खुश व्हायला लागते. बुवा हे त्रासाने व्यस्त झालेले असतात, त्यांच्या घशाला खूपच त्रास व्हायला लागतो. तितक्यातच आता त्याला पाणी आणून दिलं जातं आणि पाणी दिल्यानंतर ते विचार करतात की थांबा, माझा आवाज सुटत नाही आहे. मग आकाश म्हणतो की काय झालं बुवा, तुम्ही थोडं शांत व्हा, सगळं काही व्यवस्थित होईल, अजिबात काळजी करू नका. त्याच वेळेला मग आता आकाश हा म्हणतो की बुवा बरं वाटतंय का तुम्हाला, नाहीतर राहू दे, आपण आज कॅन्सल करूया, उगीचच तुमच्या घशाला त्रास नको. त्याच वेळेला आता बुवा हे जोरात शिवशंभो असं ओरडतात आणि आवाज फुटल्यावर रागिणी मात्र बघतच राहते. रागिणी म्हणते की हे काय, या बुवाचा आवाज कसा काय सुटला? तेव्हा मग आता ते औषध घेतल्यानंतर त्यांचा आवाज सुटलेला असतो आणि शिवनमामि शंकर शिवशंकर शंभो असं म्हणून ते पुन्हा कीर्तनाला सुरुवात करतात. तर इथे रागिणी विचार करते की हे कसं काय झालं, या बुवाला मी औषध दिलं होतं, त्याने त्याचा 2 दिवस तरी आवाज सुटणार नव्हता, पण याने कुठली अशी मात्रा घेतली की ज्याने त्याचा आवाज सुटला. ते सांगतात की आमच्या गुरुजींनी आम्हाला अगोदरच मात्रा दिलेली आहे, आमचे कीर्तन हे चालूच असते, आवाज हा सततचा चालूच असल्यामुळे असा आवाजात व्यत्यय येऊ शकतो, पण आम्हाला दिलेली योग्य मात्रा आम्ही घेतली तर शिवशंभूच्या कृपेने आमचा आवाज पूर्ववत होतो व आम्ही चालू होतो. मग आता गुरुजी म्हणतात की चला चला, पुढचं कीर्तन चालू करायचे आहे. मग आकाश जाऊन बसतो आणि त्याच वेळेला रागिणी विचार करते की नेमकं काय घडले असेल असं की ज्या बुवांना याचा असर झाला नाही, कुठलंही औषध काम करू शकणार नाही असं जालिम औषध दिले या बुवाला, पण नेमकं काय झालं काय? तेव्हा तिथून रघु बघत असतो आणि रघुला फ्लॅशबॅकमध्ये सगळ्या गोष्टी आठवतात. रघु म्हणतो की मला माहीतच होतं की या बाईसाहेब काहीतरी नक्की करणार, म्हणून मी त्यांच्यावर नजर ठेवून होतो. तर या दोघीही हे कांड करत असताना रघुने सगळे ऐकलेले असते. आता रघु म्हणतो की या बुवांचा आवाज यांना बसवायचा आहे, पण मला नक्कीच काहीतरी केले पाहिजे. तर आता पौर्णिमा तो पाण्याचा ग्लास आणून त्या ट्रेमध्ये ठेवते आणि म्हणते की हा पाण्याचा ग्लास एकदा की त्या बुवांना पाजला की त्यांचा आवाज बंदच झाला आणि भूमीची स्मृती काही परत येणार नाही, म्हणूनच तो पाण्याचा ग्लास एका ठिकाणी ती व्यवस्थित ठेवते आणि बाकीचा पाण्याचा ग्लास भरायला जाणार तेवढ्यातच समोर रघु आलेला असतो. पौर्णिमा त्याला चिडूनच विचारते की काय रे रघु, तू इथे कशाला आलास, काय काम आहे तुझे? त्याच वेळेला मग तो म्हणतो की बाईसाहेब ते ना जास्तीचं अमृत ठेवलं होतं ना, ते घ्यायला आलो होतो. त्याच वेळेला मग ती म्हणते की हो, तू जर घ्यायचं आहे तर मग घे ना, जा तुझं काम कर तू.
तेव्हा तो म्हणतो की तुमची काही मदत करू का? ती म्हणते की जा, जे आलंयस ते घे आणि बाजूला जा. आणि पौर्णिमा मात्र जराशी हडबडते. रघुच्या लक्षात येतं की हाच बाजूला असेल तो ग्लास असेल आणि जास्तीचं जे अमृत असतं ते तो वाटी हातात घेतो आणि नंतर ते सगळं पाणी भरताना तो बघत असतो. काही करून रघुला ते सगळं होऊन द्यायचं नसतं, म्हणूनच तो आता पौर्णिमाच्या साडीवर ते पंचामृत सांडवतो आणि ती खूपच चिडते. तेव्हा तो म्हणतो की सॉरी बाईसाहेब, चुकून. तेव्हा ती म्हणते की तुझ्याच्याने काही चांगल्या गोष्टी झाल्यात का? अरे रघु, काय ते चिकट किती असतं, त्यात दूध, तूप, साखर किती काय काय चिकट गोष्टी असतात. साडी आता मला वॉश करून घ्यावी लागेल. तेव्हा तो म्हणतो की चुकून बाईसाहेब, मी तुम्हाला मदत करायला म्हणून येत होतो. तेव्हा ती म्हणते की नकोय मला तुझी मदत, तुझ्या मदतीने डबल काम झालंय मला. बरं आता हो बाजूला थांब, मला हे साडीचं सगळं धुवावं लागेल, किती चिकट आहे हे सगळं. आणि त्यानंतर मग आता पौर्णिमा साडी बघते आणि मागचा सिंक बघते तर त्यात सगळी भांडी असतात. ती म्हणते की सिंकही सगळा भरलेला आहे, जरा काम कर जा असं म्हणून ती म्हणते की या ट्रेला अजिबात हात लावायचा नाही, हा हे पाणी मीच देणार आहे बाहेर, मी साडी वॉश करून येते असं म्हणून ती आता बाथरूममध्ये जाते. त्याच वेळेला ती गेल्यानंतर खात्री करून घेतल्यावर रघु आता ती वाटी तिथेच ठेवतो आणि त्यानंतर जे पाणी असतं ते पाण्याचा ग्लास बाजूला काढून घेतो आणि त्याच्या जागी दुसरा पाण्याचा ग्लास हा भरून ठेवतो आणि स्वतःच बाहेर जो पाण्याचा ग्लास असतो तो लपवून घेऊन जातो आणि त्यानंतर पंचामृताची वाटी देखील तो घेऊन जात असतो. आणि आता या सगळ्यामध्ये रघुनेच हा अनर्थ टाळलेला असतो आणि बुवांचा आवाज काही जात नाही आणि रागिणीचा पुन्हा एकदा विजय होता होता राहतो. नंतर आता इथे गुरुजी म्हणत असतात की पुढे करूया आपण कथेची सुरुवात. राजा राणीचा होता सुखाचा संसार, मात्र त्यांच्या आयुष्यात आलं मोठं वादळ. त्यांच्या सुखाचा संसारात लागलं गालबोट. राजा राणी करते प्रेम एकांवरी, एकमेकांवरती प्रेमात आकंठ बुडाले ते, पण मात्र त्यांच्यावर होत आली काही दुःखाची सावट. जेव्हा ते गेले वनवासात तेव्हा त्यांच्यावर आली मोठी संकट. प्रत्येक संकटातून राणी आली सावरत राजाला आणि प्रत्येक वेळेला वाचवला जीव त्याचा. मात्र या सगळ्यात राजा हा होता भला साधा, त्याला काहीही कळेना, तो फक्त राणीशी होता एकमेव. आणि नंतर मग त्या दोघांची सुरू झाली होती प्रेमकहाणी. या सगळ्या प्रेमकहाणीत आले मोठे वादळ आणि त्या दोघांच्या सुखात आला एक दुखाचा डोंगर. लग्न करून आलेली राणी ही पुन्हा संसाराला लागली आणि मात्र काही लोकांची होती तिच्यावर नजर, सगळेजण होते तिच्यावर लक्ष ठेवून. आणि त्याच वेळेला घात झाला, काळाने घात केला आणि राजा राणी यांच्या सुखाच्या संसाराला गालबोट लागलं. त्यांनी एकमेकांना वचनं तर दिली होती, मात्र त्या वचनांचं काही खरं न ठरता त्यांच्यावर एकावर एक दुखाचे संकट लागले येऊ. आणि हे सगळे ऐकून आता भूमीला वाटायला लागतं की मला काहीतरी वेगळंच वाटतंय. तिला त्याचा सगळ्या गोष्टींचा अनुभव यायला लागतो. ती दुसरीकडे कुठेतरी विचारांमध्ये रमली जाते. हे सगळं आता आकाश बघतो. भूमीला काही आठवते की नाही हे सगळं तो बघत असतो. तर इथे भूमीला मात्र सगळं आठवू लागलेलं असतं भूमीच्या लग्नाबरोबरच मानसी आणि पौर्णिमाचं लग्न होऊन त्या घरात आलेल्या असतात आणि नंतर मग त्यांचं लग्न झाल्यावर कशाप्रकारे आकाशसोबत संसार सुरू झाला हे सगळे तिला आठवायला लागते आणि ती सगळ्या गोष्टींचा विचार करू लागते आणि आजीला त्या कीर्तनामधून झालेल्या गोष्टीने खूपच वाईट वाटायला लागतं आणि सगळं काही भूमी आणि आकाश यांच्या मनाप्रमाणे घडत असतं असं वाटतं. नंतर आता लग्नामध्येच आकाशने जे काही वागलाय, नंतर प्रत्येक वेळेला लग्नानंतर लग्नाच्याच रात्री आकाशने कशाप्रकारे तिच्यासमोर पंखा धरला, नंतर ते दोघंही कशाप्रकारे रूममध्ये भूमी त्याला अभ्यास शिकवायची, हे सगळं बुवांच्या कीर्तनामधून भूमीच्या समोर यायला लागलेलं असतं आणि भूमीला आता बेचैनी व्हायला लागलेली असते. आणि नंतर आकाशसोबत सोडलेलं भूमीने घर हे सगळ्या गोष्टी आता तिला हळूहळू आठवायला लागतात. आणि आकाशने घर सोडल्यावर कशाप्रकारे भूमीची त्याने वनवासातही साथ दिलेली असते आणि कशाप्रकारे तो भूमीची काळजी घेत असतो हे सगळं तिला आठवत असतं. आणि गुरुजी म्हणतात मग या राजाराणीच्या वनवासातही आले मोठे संकट आणि केला त्यांचा काळाने घात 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 असं ऐकल्यानंतर आता भूमी शांत होते. नंतर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमीला काहीतरी त्रास व्हायला लागतो. काळाने घात केला हे ऐकल्यानंतर तिला सगळे आगीचे प्रकरणं आठवायला लागतात आणि भूमीला देवीच्याच दारात असताना योगेश्वरी आईच्या इथेच लागलेली आग, आकाशने वाचवलेला तिचा जीव, त्यानंतर मग आता ऑफिसमध्येच त्या शिंदेने लावलेली आग आणि ऑफिसमध्ये असताना भूमी कशाप्रकारे त्या आगीतून आकाशने वाचवलेले असते आणि त्यानंतरचं सगळं काही बॉम्बब्लास्ट प्रकरण आणि आकाशने भूमीला सावरलेले सगळे काही क्षण हे तिला आठवायला लागतात. आणि बॉम्बब्लास्ट प्रकरणामुळे आता भूमी डोक्याला हात लावते, तिच्या काहीतरी त्रास व्हायला लागतो. भूमी म्हणते की आकाश मला आठवलंय. तेव्हा आकाश म्हणतो की काय झालंय भूमी, तुला कसला त्रास होतोय? तेव्हा भूमी म्हणते की आकाश, ही गोष्ट आपली आहे, ही गोष्ट आपल्या दोघांची आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आकाशला खूपच आनंद होतो आणि आकाश आता तिच्याकडे बघतच राहतो. अशा प्रकारे आकाश आणि भूमीच्या आता सगळ्या गोष्टी सफळ झालेल्या असतात आणि रागिणी मात्र तोंडावर पडते. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.